दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या पुन्हा गाडगीळ आणि सन्स या प्रसिद्ध सोनाराच्या दुकानात सतरा डिसेंबर रोजी चोरी झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. दुकानातून दोन अनोळखी व्यक्तींनी जवळपास दोन पूर्णांक पाच लाख रुपयांचे सोने दागिने चोरी केले होते. तपास सुरू असताना हेच आरोपी पुन्हा कॅनडा कॉर्नर येथील गाडगीळ अँड सन्सच्या दुकानात आल्याचे आढळले. दुकान कर्मचाऱ्यांनी त्यांना ओळखून लगेच पोलिसांना कळवले. उपनगर police पथकाने भक्तिधाम पंचवटी परिसरातून सापळा रचून या आरोपींना ताब्यात घेतले. अटक करण्यात आलेल्या आरोपींची ओळख चंद्रकांत परमार वय पंचावन्न आणि पूनम शर्मा वय सत्तावन्न अशी असून दोघेही गुजरातमधील अहमदाबादचे रहिवासी आहेत. आरोपींनी Nashik सह सोलापूर आणि पुण्यातही सोनाराच्या दुकानात चोरी केल्याचे कबूल केले आहे. याबाबत पोलिसांनी अधिक माहिती दिली आहे.
अ, उपनगर police स्टेशन येथे दिनांक एक एक दोन हजार पंचवीस रोजी पी एन जी ज्वेलर्स यांचे सुपरवायझर यांनी यांनी अ, police स्टेशन हजर येऊन एक तक्रार दिली की आमच्या ज्वेलर्स शॉपिंगमधून दोन अ, अनोळखी व्यक्तींनी अ, हातचलाखीने सोन्याच्या दोन बांगड्या चोरून घेऊन गेलेत म्हणून अशा प्रकारची तक्रार दिली. सदरच्या तक्रारीवरून अ, माननीय वरिष्ठाच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना सदरचे अ, गुन्ह्यातील संशयित आरोपी हे पुन्हा अ, कॅनडा कॉर्नर परिसरातील पी एन जी ज्वेलर्स यांच्या शॉपमध्ये अ, दिसून आल्याची माहिती अ, त्यांच्या स्टाफने वरिष्ठ police निरीक्षक यांना कळवली. त्याप्रमाणे अ, वरिष्ठांनी आम्हाला अ, याची सूचना दिल्या व आरोपीला ताब्यात घेण्याबाबत सूचना केल्याने आम्ही व आमचे पूर्ण स्टाफ कॅनडा कॉर्नर परिसरात अ, गेलो असता सदरचे संशयित आरोपी हे तेथून पसार झाले होते. तर त्यांच्या संशयावरून आम्ही त्यांना अ, त्यांचा पाठलाग करून ते भक्तिधाम येथे फिरत असल्याची माहिती मिळाल्याने त्यांना भक्तिधाम येथून ताब्यात घेतले. ताब्यात घेऊन त्यांना विचारपूस केली असता ते दोघेही अ, अहमदाबाद गुजरात येथील असून बहीण भाऊ असून अ, त्यांनी गुन्ह्यात गुन्ह्यातील अ, गुन्ह्यातील चोरी केली असल्याचे मान्य केल्याने त्यांना police स्टेशनला घेऊन येऊन त्यांचा गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाल्याने त्यांना गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. गुन्ह्यात अटक केल्यानंतर त्यांची अ, म- माननीय न्यायालयाकडून अ, police कस्टडी घेऊन अ, सदर आरोपीने अ, गुन्ह्यातील मुद्देमाल हा गुजरात येथील एका अ, अ, सोनाराचा अ, कारागीर आहे याच्याकडे विकला असल्याची अ, कळवल्याने तसेच त्यांनी अ, पुणे शहर व सोलापूर शहर येथेही अ, मागील महिनाभरापूर्वी चोरी केली असल्याचे सांगितल्याने आम्ही वरिष्ठांना याबाबत सूचना के- अ, सांगितल्याने वरिष्ठांनी अ, अ, वरिष्ठांनी अ, म- म- गुजरात येथे जाण्याची परवानगी दिल्याने आम्ही व आमचे पथक असे गुजरात येथे जाऊन आरोपीसह अ, आरोपीने अ, तेथे अ, विकलेल्या सोनाराकडनं गुन्ह्यातील गेलामाल हा हस्तगत केला आहे. असे टोटल आरोपीकडून अ, उपनगर police स्टेशन येथे चोरी केलेला सत्तावीस ग्रॅम अ, सत्तावीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, तसेच अ, सहकारनगर police स्टेशन पुणे शहर येथील वीस ग्रॅमचे अ, सोन्याचे लगड आणि अ, सोलापूर शहर येथे चोरी केलेल्या सोन्यापैकी सतरा ग्राम सोन्याचे लगड असे एकूण टोटल चौसष्ट ग्रॅम सोन्याची अ, सोन्याचे दागिने हे आरोपीकडून हस्तगत करण्यात आले आहे. अ, सदरचा गुन्ह्याचा तपास हा माननीय अ, सदरची कामगिरी ही माननीय अ, म, police आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांच्या तसेच माननीय police उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका अ, मॅडम मोनिका रावत मॅडम, सहाय्यक police आयुक्त अ, श्री डॉक्टर स- सचिन बारी सर, अ, तसेच माननीय वरिष्ठ police निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे साहेब, अ, गुन्हे शोध गुन्हे अ, गुन्हे गुन्हे गुन्हेचे police निरीक्षक श्री अ, जयंत फुलपगारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही व आमच्या टीमने केलेले आहे.
पोलिसांनी बडोदरा, गुजरात येथे जाऊन एकूण पाच पूर्णांक तीस लाख रुपयांचे चौसष्ट ग्रॅम वजनाचे सोने जप्त केले आहे. या आरोपींच्या इतर गुन्ह्यांचा तपास सध्या सुरू आहे. या प्रकरणातील पुढील तपास उपनगर police स्टेशनचे अधिकारी करत असून यामुळे सोनारांच्या दुकानात वाढती चोरी रोखण्यासाठी दक्षता बाळगण्याची गरज अधोरेखित झाली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.